सुभाष वार्डात अस्वच्छतेचा बोजवारा, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. पुसद शहरात सध्या सुरू असलेल्या राष्ट्रपती राजवटीच्या काळात नगरपालिकेच्या प्रशासनाकडून स्वच्छतेकडे होत असलेले प्रचंड दुर्लक्ष हे स्थानिक नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका ठरत आहे. विशेषतः सुभाष वार्ड परिसरात अस्वच्छता, दुर्गंधी आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असून या अस्वच्छ वातावरणामुळे लहान मुलांमध्ये निमोनिया, टायफॉईडसारख्या आजारांचे प्रमाण वाढले आहे. स्थानिक रहिवासी आणि महाराष्ट्र पोलीस न्यूजचे प्रतिनिधी तसेच पुसद ड्रायव्हर युनियनचे अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा सदस्य, समता सैनिक दल शिपाई आणि वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ते यांनी अनेक वेळा नगरपरिषदेला लेखी तक्रारी व निवेदने दिली, तरीही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. सुभाष वार्डातील धान्य मार्केटपासून नदीकाठी जाणारा रस्ता, विशेषतः शेवटचा टोकाचा भाग हा अतिशय अस्वच्छ असून तेथील रहिवाशांना अक्षरशः गंधयुक्त वातावरणात राहावे लागत आहे. स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार, आमच्या घरासमोर इतकी घाण साचली आहे की जणू आम्ही बॉर्डरवर राहतोय असं वाटतं. दरम्यान या परिसरातील अनेक मुलांना वारंवार आजार होत असून 4 वेळा लहान मुलांना दवाखान्यात दाखल करावं लागलं. या परिस्थितीबद्दल नागरिकांमध्ये संतापाची लाट असून ते नगरपरिषद, सफाई विभाग आणि आरोग्य अधिकाऱ्यांनाच या निष्काळजीपणासाठी जबाबदार धरत आहेत. स्थानिक नागरिकांची मागणी आहे की तात्काळ सुभाष वार्ड परिसरात स्वच्छतेचे विशेष अभियान राबवावे. आरोग्य विभागाने औषध फवारणी आणि निर्जंतुकीकरण मोहीम सुरू करावी. जबाबदार कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करावी. नागरिकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबवावा लागेल. शहराच्या स्वच्छतेसाठी कोट्यावधींचा निधी मिळतो, मग तो कुठे जातो, असा सवाल सुभाष वार्डातील अनेक नागरिकांनी यावेळी उपस्थित केला आहे.
केला. नमस्कार, Maharashtra Police News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी राहुल पडगणे आपल्या सर्वांना सुभाष वार्डची परिस्थिती सांगू इच्छितो. हे पाहता तुम्ही, नालीमध्ये भरून गेलेली आहे. आज दिवाळीचं सण तिवार आलेले आहे, दसऱ्याची, तेव्हापासून 2 महिन्यापासून नगरपालिकेला वारंवार 4 वेळा निवेदन दिलेले आहे. सुभाष वार्डमधून पण सर्व नागरिकांच्या सह्या घेऊन त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी बी नगरपालिकेचे नगराध्यक्ष व नगर कर्मचारी असून यांच्याकडून काही हालचाल झालेली नाही व स्वच्छतेसाठी कुठले ठोक पाऊल उचलण्यात आलेले नाही आहे. त्या कारवाईसाठी थेट आपले नायब तहसीलदार खाडेसाहेब आले होते. त्यांनी इथलचं अतिक्रमण वगैरे काढून दिलं. पुन्हा तीच परिस्थिती आलेली आहे. घाणीचं साम्राज्य पाहायला मिळत आहे आणि वारंवार माझ्या घरातले लेकरं बिमार पडत आहे. आज 4 वेळा माझ्या मुलांना दवाखान्यातून आणलेलं आहे. आज तुम्ही पाहता परिस्थिती किती गंभीर झालेली आहे. सर्व दवाखाने लेकरांनी भरलेले आहे. निमोनिया, डायरिया, स्वाईन फ्लू वगैरे आणि वाढत्या बिमाऱ्यामुळे, गंदगीमुळे जे बिमाऱ्या वाढायला लागल्या याला कारणीभूत फक्त नगरपालिका आहे. आणि येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये आपल्या जनतेला एकच सांगू इच्छितो, विनंती आहे की आपण त्या नगरसेवक असो, नगराध्यक्ष असो, यांच्याकडून 4 शब्द लिहून घ्यावे, जेणेकरून जर तुमच्या वार्डाची स्वच्छता नाही झाली, नालीची स्वच्छता नाही झाली, आसपासचा परिसर जर स्वच्छ नाही राहिला तर त्याचा राजीनामा घ्यावा आणि खास करून याच्या पगारी तात्काळ कपात करण्यात यावा. जरी आता राष्ट्रपती राजवट लागू असलं, शासन नसलं, नगरसेवक व हल्लीचे नगराध्यक्ष जरी नसतील तरी यांनी एक जबाबदारी म्हणून नागरिकांची सुरक्षा, आरोग्य म्हणून हे त्यांनी पार पाडायले नाही. याला कारणीभूत फक्त शासन आहे आणि शासन याला टाळाटाळी करत आहे. यामुळे आज आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये 3 लहान चिमुकले मुलं निमोनियाच्या शिकार झाले आणि ते मृत्युमुखी पडले. परिस्थिती एवढी गंभीर झालेली आहे की आज पुसद हा वसंतराव नायकाचं मुख्यमंत्री म्हणून गाव निवडण्यात आलेलं होतं आणि या पुसद तालुक्याला 2 मुख्यमंत्री लाभलेले आहे. आणि आत्ताचे जे नवनिर्वाचित झालेले आमदार आपले इंद्रनील भाऊ नाईक यांना महाराष्ट्र राज्यपद मिळालेलं आहे. त्यानंतर आता पालकमंत्रीपद मिळालं आहे. त्यांच्या नगरीमध्ये आपल्याला एवढी अस्वच्छता पाहायला मिळायला लागलेली आहे. हे काय परिस्थिती आहे, भयानक परिस्थिती झालेली आहे आणि त्याच्यामुळे नागरिकांचे, लहान लेकरांचे फार हाल होत आहे. आणि आज दिवाळीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा घरी मुलांचा वाढदिवस आहे, 2 मुलांचे लेकरांचे वाढदिवस आहे आणि आज येणारे पाहुणे रावणे सर्व परिसर अस्वच्छ अस्वच्छ दिसत आहे. आता समोरच आमच्या घराच्या बाजूला रोहित चिदरवार यांचा मुलगा 7 दिवस भरती होता डॉक्टर चिलकरच्या इथे. ते नोकरीवाले माणसं आहेत, ते आवाज उचलू शकत नाही, तक्रार करू शकत नाही वारंवार. पलीकडल्या गलीमध्ये आजच भोईपुरा परिसर व गणेश वार्डामध्ये स्वच्छता करण्यात आली, नाल्या काढण्यात आलेल्या आहे. पण सुभाष वार्डामध्ये मुद्दामून माझं घर जे आहे शेवटचं कोपऱ्याचं आहे, शौचालयाच्या बाजूला आहे आणि इकडं नालीचा वापर भरपूर आहे. तरीही 4 वेळा निवेदन देऊन हे नगराध्यक्ष असो, नगरपालिका कर्मचारी असो, बोगसपणा करत आहे आणि दुर्लक्ष करत आहे. याला जबाबदार कोण? आता हे माझ्या घरचा कार्यक्रम निपटला की दिवाळीचा उपहार म्हणून मी त्याला हे जे गंदगी आहे नालीतली, नगरपालिकेत नगराध्यक्ष असो, CO असो, आरोग्य विभाग अधिकारी असो, कर्मचारी असो, यांच्या थेट ऑफिसला त्याच्या घरी नेऊन टाकणार आणि या गंदगीचा अनुभव त्याला स्वतः करून देणार. नमस्कार.